नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या MPSC Times ह्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपला व्हिडिओ सेशनचा जो विषय आहे तर तो अशा स्वरूपाचा आहे की मूडवर कधीच अभ्यास करू नका, वर्षे हातातून गेलेली समजणार नाहीत. जर तुम्ही MPSCच्या क्षेत्रामध्ये पाठीमागच्या 3-4 वर्षापासून जर तुम्ही असाल किंवा जर तुम्ही नवीन असाल तरीसुद्धा मी या व्हिडिओमध्ये ज्या काही सांगणार आहे गोष्टी त्या तुम्ही मिस्टेक्स करू नका, म्हणजे जेणेकरून तुम्हाला लवकर पोस्ट जे असेल ते मिळू शकेल. पण जे कोणी 4-5 वर्ष ज्यांनी या MPSCच्या क्षेत्रामध्ये घालवलेले आहेत तर तुमचा सर्वात मोठा शत्रू जो आहे हा तुमचा मूड आहे, लक्षात ठेवा. कारण तुम्ही मूडी बनलेला आहात, तुमच्या मूडवरती सगळ्या गोष्टी सगळ्या डिपेंड तुम्ही ठेवता. आता तुम्हाला फ्रेश वाटत नाही, थोड्या वेळाने आपण अभ्यास करू असं समजत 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 तुमच्या हातातून दिवस गेलेला आणि परिणामी तुमच्या हातातून जी काही वर्षे गेलेली आहेत ही तुम्हाला समजत नाहीत आणि तुम्ही पुन्हा एकदा या दुष्ट चक्रामध्ये जे असतं तर तुम्ही अडकलेले जाता. याचं सर्वात मोठं कारण, याचा सर्वात मोठा शत्रू जो आहे आपल्या MPSCच्या क्षेत्रामध्ये प्रिपरेशनमधील, तो म्हणजे तुमचा मूड आहे. जर तुम्ही तुमच्या मूडला नियंत्रणामध्ये ठेवलं नाही आणि जर तुम्ही मूडी बनला तर तुमच्या हातामधून गेलेली वर्षे तुम्हाला समजणार नाहीत आणि तुम्ही पुन्हा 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 या दुष्ट चक्रामध्ये अडकला जाणार आणि तुम्ही इतक्या अडकले जाणार की नंतर त्यामधून बाहेर येऊ शकणार नाही. त्याच्यामुळे जर तुम्ही मोडी असाल तर तुम्हाला स्वभाव जो आहे तो तुमचा चेंज करावा लागेल MPSCच्या जर्नीमध्ये. ठीक आहे, जास्त नाही, हार्डली 1 ते 2 वर्ष व्यवस्थित प्रिपरेशन करा, तुम्हाला पोस्ट जे आहे ते मिळून जाईल. फक्त मूडवरती सगळ्या गोष्टी ढकलून देऊ नका, ही गोष्ट तुम्हाला मी आत्ता सांगतोय. ठीक आहे, तर MPSCच्या क्षेत्रामधील जो सर्वात मोठा शत्रू आहे तो आपला मूड आहे, लक्षात ठेवा. कारण काय की काही जणांना सकाळी उठल्या उठल्या फ्रेश वाटत नाही, त्यांना वाटतं की थोड्या वेळाने अभ्यास करतो, मग सकाळ जाते निघून, दुपारी तर काय शक्यतो होतच नाही. जेवल्यानंतर तरी बऱ्याच जणांना विश्रांती घेणं हे त्यांचा क्रम प्राप्त किंवा नित्यक्रमच ठरलेला असतो. मग दुपारी तुमचा विश्रांतीमध्ये जातो, पुन्हा संध्याकाळी गेल्यानंतर वाटतं की आता दिवस तरी गेलेला आहे, कशाला संध्याकाळी करायचं, सर्व उद्या सकाळपासून प्रिपरेशन जे आहे ते चालू करतो. आणि अशी सकाळ सकाळ त्या सकाळ कधीच उजळत नाही तुमच्या प्रिपरेशनमध्ये. आणि मग एकदा एक्झाम जे आहे ते आपल्या एकदम तोंडावरती येऊन ठेपते आणि आपण पुन्हा एकदा शून्य तिथे झालेलो असतो आणि पुन्हा आपल्या मनामध्ये तेच निगेटिव्ह विचार आणि परीक्षा जी आहे ते आपण पुढच्या वर्षी द्यावी असा एकदा सारखा सारखा तुमच्या मनामध्ये विचार यायला सुरुवात होते. याचं सर्वात मोठं कारण म्हणजे तुमचा मूड आहे. जर तुम्ही तुमच्या मूडला नियंत्रणामध्ये जर ठेवलं नाही तर 100% तुम्हाला फटका बसू शकतो. त्याच्यामुळे मूडला आता बाय बाय टाटा करा, कारण आत्ताची वेळ जी आहे ती हार्डवर्क करण्याची आहे. नंतर एकदा पोस्ट मिळाल्यानंतर तुम्ही मूडी बना किंवा तिकडे काहीही बना, पण एकदा पोस्ट काढून तुम्ही सगळं काहीही करू शकता. पण आत्ता मूड जो आहे हा कुठेतरी तुम्हाला बाजूला ठेवावा लागेल, तर आणि तरच तुम्हाला पोस्ट जी असेल हे तुमची मिळू शकेल. त्याच्यामुळे जो मोडी बनतोय, जो मोडी आहे, जो मूडवरती अभ्यास करतोय त्याला भविष्यातील वेळ जी आहे ती योग्य जागा दाखवेल आणि योग्य वेळ दाखवल्याशिवाय राहणार नाही. त्याच्यामुळे तुमचा मूडला टाटा बाय बाय करा. जे काही तुम्ही टाइम टेबल ठरवलेलं असेल दिवसभरामधलं त्याशी रिलेटेड स्टिक राहा आणि जो काही तुम्ही टाइम टेबल ठरवलेला आहे 8 ते 9 इतिहास करायचा आहे तर इतिहास करायचाच आहे, 9 ते 10 अर्थशास्त्र करायचं आहे तर अर्थशास्त्र करायचंच आहे. 10 ते 11 सायन्स करायचं आहे तर सायन्स करायचंच आहे. तिथे मूड वगैरे याच्या कुठल्याही गोष्टी तुमच्या मनामध्ये येता कामा नयेत. आणि थोडंसं करा, 1-2 वर्ष करा, 100% कुठली तरी पोस्ट तुम्हाला मिळून जाईल. पण जर तुम्ही मुडी बनलेला असाल आणि जर तुम्ही तुमचा ठरवलेल्या टाईमला तुम्ही परिपूर्ण जर न्याय देत नसाल तर तुम्ही सुद्धा अपेक्षा ठेवू नका की मला एखादी पोस्ट मिळेल म्हणून. त्याच्यामुळं मूडला टाटा बाय बाय करणं हेच आपल्यासाठी चांगलं आहे पुढचे 1 ते 2 वर्ष तरी. ठीक आहे, त्याच्यामुळे मूडवरती कधीही अभ्यास तुम्ही करू नका. जो काही तुम्ही टाइम टेबल ठरवलेला असेल दिवसभरामध्ये मला 6 तासाचा अभ्यास करायचा आहे, हा माझा टाइम टेबल आहे, ह्या टाइम टेबलमध्ये मी हा विषय घेतोय, ह्या टाइम टेबलमध्ये मी हे मॅथ्स रिजनिंगसाठी वेळ ठेवला आहे, ह्या टाइम टेबलमध्ये मी करंट अफेअरच्या प्रिपरेशनसाठी वेळ ठेवलेला आहे. त्या टाइम टेबलची स्टिक राहायचं, तिथं मूड वगैरे अजिबात घेऊन बसायचं नाही. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही स्वतःला विचारायचं जर मी हे केलं नाही तर भविष्यामध्ये माझं काय होईल, याचा फक्त एक प्रश्न तुमच्या स्वतःच्या मनाला विचारा. सगळं मूड वगैरे मग सगळे विसरून जाल तुम्ही आणि पुन्हा एकदा पेटून उठून तुम्ही अभ्यास करायला सुरुवात कराल. त्याच्यामुळे तुम्ही ठरवलेल्या वेळापत्रकाची स्टिक राहायचं आहे, इथं मूड तुमच्या त्याच्या वेळापत्रकामध्ये येता कामा नये. ठीक आहे, मूडवर गोष्टी सोडल्या तर कधीही अभ्यासक्रम पूर्ण होऊ शकत नाही. याचं कारण काय, जर तुम्ही मूडवरती आपल्याला करायचा अभ्यास दिवसभरामध्ये 6 ते 8 तासाचा आणि जर तुम्ही मुडी बनल्यानंतर तुम्ही 2च तास अभ्यास करत बसला, 2 तास जिथं 6 तासामध्येच अभ्यासक्रम लवकर तुमचा पूर्ण होत नाही तिथं 2 तासामध्ये कसा अभ्यास पूर्ण करणार, थोडंसं तुम्ही डोकं लावा तिथं कुठेतरी. त्याच्यामुळे मूडवर गोष्टी सोडल्या तर कधीही अभ्यासक्रम तुमचा पूर्ण होत नाही. पुन्हा परीक्षा तुमच्या समोर उभी ठाकते आणि पुन्हा एकदा तोच प्रश्न तुमच्या मनामध्ये यायला सुरुवात होते. त्याच्यामुळे मोडी असाल अजिबात इथून पुढे मूडवर त्या गोष्टी ज्या आहेत ते सोडून देऊ नका. त्या ठरवलेल्या टाइम टेबलची स्टिक राहून तुम्हाला त्या वेळेमध्ये तो विषय पूर्ण करायचाच आहे कसल्याही परिस्थितीमध्ये, ही गोष्ट लक्षात ठेवा. अजून किती वर्ष तुम्ही याच्यामध्येच खितपत पडणार आहात हे सुद्धा तुमच्या मनाला कुठेतरी विचार, किती वर्ष अजून आपण MPSC करायची आहे. ठीक आहे, कारण याचं कारण सगळ्यात मोठं आहे तुमचं मोडी असणं. कारण तुम्ही ठरवलेल्या टाइम टेबलची कधीही स्टिक राहत नाही. जर टाइम टेबलची स्टिक राहत नसेल तर रेफरन्स पुस्तकं तर लांबच राहिली, ठीक आहे, PYQ पण सुद्धा लांबच राहिले, कारण का मोडी बनलेला आहात तुम्ही, टाइम टेबल तुमचं फिक्स नसतं. तर त्याच्यामुळं सगळ्यात मोठा शत्रू जो मूड आहे याला कुठेतरी साईडला ठेवायचं आहे आपल्याला आणि व्यवस्थित प्रिपरेशन करायचे आहे. 1-2 वर्षामध्ये पोस्ट काढून बाहेर पडायचं आहे या दुष्टचक्रातून, एवढं लक्षात ठेवा. त्याच्यामुळं व्यवस्थित जे तुम्ही प्लॅनिंग ठरवलेलं असेल महिन्याचं, आठवड्याचं, दिवसाचं, ते त्या दिवसामध्ये पूर्ण व्हायलाच पाहिजे. त्याच्यामध्ये बाकीच्या कोणत्याही गोष्टी तुम्हाला इंटरफेरन्स जो असतो बाकीच्या गोष्टीचा, त्याच्यामध्ये मग मूड असेल, बाकीच्या इतर गोष्टी असतील, बाकीचे जे छंद असतील वगैरे वगैरे वगैरे, त्या सगळ्या कुठेतरी साईडला ठेवा आता. आणि आत्ताची वेळ जी आहे ती प्रिपरेशन करून एखादी पोस्ट करून आपलं लाईफ सेटल करण्याची आहे. त्या गोष्टीमध्ये इतर कुठल्याही गोष्टींना आता तुम्हाला थारा देता कामा नये. तुमच्या प्रिपरेशनमध्ये जे ठरवलंय त्या गोष्टी त्या दिवशी पूर्ण करण्याचा सर्वांनी 100% प्रयत्न जो आहे तो करायचाच आहे. आणि कुठेतरी हे थांबलं पाहिजे, हे थांबवा कुठेतरी, कारण इतकी वर्ष तुम्ही याच्यामध्ये 10-10 वर्ष 15-15 वर्ष झाली MPSC करताय, 15 वर्षामध्ये जर तुम्हाला सिलेबस जर पूर्ण होऊन जर पोस्ट काढता येत नसेल तर नक्कीच कुठेतरी तुम्ही चेंज करता, यातून कुठेतरी बाहेर पडणं तुम्ही गरजेचंच आहे. ठीक आहे, त्याच्यामुळे ह्या गोष्टी दुष्टचक्र कुठेतरी थांबलं पाहिजे आणि आपल्याला लवकरात लवकर पोस्ट काढून आपलं आयुष्य जे आहे ते सेटल करून घ्यायचं आहे. उठा, लवकरात लवकर जागे व्हा, वेळ कमी आहे, लक्षात घ्या. दिवसेंदिवस वेळ हातातून निघून चाललाय आणि आपण अजून कुठेच नाही. तर यासाठी पेटून उठून कुठेतरी तुम्हाला अभ्यास जो आहे तो करणं फार मोठं क्रमप्राप्त ठरणार आहे आणि लवकरात लवकर पोस्ट काढून आयुष्य तुमचं सेटल करून घ्या. नाहीतर जर तुम्ही मोडी बनला, लक्षात ठेवा, नंतर तुम्हाला प्रायव्हेटमध्ये धक्के खात जॉब करणं क्रमप्राप्त ठरणार आहे. जर तुम्हाला तशी लाईफ जगायची नसेल तर अजूनसुद्धा वेळ गेलेली नाही, जागे व्हा, पेटून उठा, लवकरात लवकर पोस्ट काढा. बाकीच्या कोणत्याही गोष्टींना इंटरफेरन्स तुमच्या याच्यामध्ये देऊ नका. ठीक आहे, आणि व्यवस्थित अभ्यास करा. सगळ्या गोष्टी पॉसिबल आहेत, फक्त तुम्ही ठरवलं पाहिजे की मला हे करायचंच आहे, मी करून दाखवणारच आहे. त्याचवेळी सगळ्या गोष्टी ज्या असतील त्या शक्यता त्यांची पॉसिबिलिटी जी आहे ती हाय पॉसिबिलिटी तुमची होऊन जाणार आहे. त्याच्यामुळे नक्कीच आपलं चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करायला अजिबात विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओ सेशनमध्ये. Thanks for watching guys and all the best.